नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आपण सर्वांनी बऱ्याच प्रकारचे मोदक हे खाल्लेले असतील, पण आज आपण या ठिकाणी फक्त आणि फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून जवळपास अर्धा किलोपेक्षाही जास्त मोदक या ठिकाणी बनवणार आहोत. तर आपल्याला घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असते त्याच साहित्यात आपल्याला हे मोदक बनवायचे आहेत आणि विशेष म्हणजे याची चवसुद्धा अगदी माव्याच्या मोदकसारखीच लागते. चला तर मग झटपट बनणारे, अगदी घरातील साहित्याचा वापर करून बनणारे मोदक बनवायला आपण या ठिकाणी लगेचच सुरुवात करूया. तर रेसिपी ही अगदी सोपी आहे, व्हिडिओला लगेच लाईक करा. चला तर मग आपल्या या डिलिशियस रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ, त्याला आपण अर्धा वाटी साजूक तूप, त्याचबरोबर अर्धा वाटी गूळ व पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर काही ड्रायफ्रूट्सचे काप व 2 चमचे खसखस व पाव चमचा इलायची या ठिकाणी आपण घेतलेली आहे. तर हे साहित्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता आपण गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की आता आपण जे साजूक तूप घेतलेलं आहे त्या साजूक तुपापैकी आपल्याला या ठिकाणी अगदी थोडंसं साजूक तूप आपल्याला या पॅनमध्ये ॲड करायचं आहे. तूप व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी वितळून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण जी 2 चमचे खसखस घेतलेली आहे ती 2 चमचे खसखस आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता ही खसखस आपल्याला या तुपामध्ये मंद गॅसवरती छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर खसखस ही थोडीशी नाजूक असते, त्यामुळे आपल्याला या खसखसला अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित असं एकसारखं हलवत आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटे आपण या ठिकाणी ही खसखस व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. तर या खसखसचा छान असा सुगंध सुटलेला आहे. आता आपण तिला एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप शिल्लक आहे, त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्सचे काप घेतलेले आहेत ते सुद्धा आता आपल्याला या ठिकाणी लो फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण काही बदाम व काजूचे काप घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण या ठिकाणी जे साजूक तूप घेतलेलं होतं त्यापैकी फक्त 1 ते 1.5 चमचा साजूक तूप आपण एका वाटीमध्ये तसंच ठेवलेलं आहे. बाकीचं साजूक तूप आपण या ठिकाणी या पॅनमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी जे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ते पीठ आता आपण या तुपामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ या तुपामध्ये लो फ्लेमवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ भाजत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर आता आपल्याला हे गव्हाचं पीठ लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं खरपूस या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ ज्यावेळेस तुपामध्ये भाजत असतं त्यावेळेस याचा सुगंध पूर्ण घरामध्ये छान असा दरवळत असतो.
तर याला एकसारखं हलवत आपण या ठिकाणी जवळपास 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण जे खोबऱ्याचा किस करून घेतलेला होता तो आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा खोबऱ्याचा किस सुद्धा या गव्हाच्या पिठासोबत व्यवस्थित असा या तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तर आता आपण याला सुद्धा 2 ते 3 मिनिटे छान असं खरपूस परतून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी याच पॅनमध्ये जे आपण 1 ते 1.5 चमचा साजूक तूप शिल्लक ठेवलेलं होतं ते आता आपल्याला या ठिकाणी या पॅनमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जो आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला होता तो आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गूळ या तुपामध्ये छान असा लो फ्लेमवरती व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे मोदक बनवत असताना आपण जी काही प्रोसेस करणार आहोत ती सर्व आपल्याला या ठिकाणी लो फ्लेमवरतीच करून घ्यायची आहे. त्यामुळे आपले हे मोदक छान असे बनले जातात. तर या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक बनवत बसायचा नाही, तर या ठिकाणी फक्त आपल्याला हा गूळ या तुपामध्ये छान असा मंद गॅसवरती वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळून झाल्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ व खोबरं तुपामध्ये भाजून घेतलेलं होतं ते आता आपल्याला या गुळामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये हे भाजलेलं गव्हाचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे आपण ड्रायफ्रूटचे काप भाजून घेतलेले होते ते आता आपण यामध्ये ॲड केलेले आहे. त्याचबरोबर जी खसखस आपण तुपामध्ये छान अशी खरपूस भाजून घेतलेली होती ती सुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पाव चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. यामुळे आपल्या या मोदकाला छान असा फ्लेवर येतो. आता आपल्याला हे सर्व साहित्य या गुळामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एकसारखं हलवत याला या गुळामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आता आपल्याला याला लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या मोदकाच्या मिश्रणाला छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर याला सुगंध सुद्धा खूप छान असा सुटलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करून आता आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला या मिश्रणाला थंड करायचं नाही, तर कोमट असतानाच आपल्याला या ठिकाणी याचे मोदक बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण बाजारात मिळतो तो मोदकाचा साचा या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपल्याला या मोदकाच्या साच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं दाबून भरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे मिश्रण अगदी हलकसं कोमट असताना आपण याचे मोदक बनवून घेतल्यामुळे आपल्या या मोदकांना छान असा आकार येतो. याला पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर आपण याचे मोदक बनवायला घेतले तर ते व्यवस्थित बनत नाही. तर आता आपण या ठिकाणी या मोदकाच्या साच्यामध्ये हे जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये व्यवस्थित असं दाबून भरून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा मोदक अगदी छान असा बनवून तयार आहे.
याला रंग अगदी छान आलेला आहे, त्याचबरोबर हा अजिबात तुटलेला नाही किंवा याला छान अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे देखील मोदक या ठिकाणी बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, अगदी झटपट, त्याचबरोबर अगदी घरातील साहित्याचा वापर करून आपण या ठिकाणी 1 वाटी गव्हाच्या पिठापासून जवळपास अर्धा किलो किंवा त्यापेक्षाही जास्त मोदक या ठिकाणी बनवलेले आहेत. तर हे मोदक बनवायला अगदी सोपे आहे, तुम्ही सहजरित्या हे मोदक या ठिकाणी बनवू शकतात. तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे मोदक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत bye, take care, thank you.